नमस्कार, मी वसंत परदेशी, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे, नागपूर शहर. एक अतिशय गंभीर असा विषय आहे आणि त्याकडे आपलं फारसं लक्ष नाही असं वाटतं, ते म्हणजे मानवी तस्करीचा. यामध्ये अल्पवयीन मुली किंवा इतर मुलींनाही भूलथापांना बळी पाडून किंवा त्यांना आमिष दाखवून त्यांना इथं आणलं जातं आणि त्यांच्यामार्फत अगदी कस्टमरला बोलवून त्यांचे मानवी तस्करीमध्ये त्यांचा उपयोग केला जातो किंवा त्यांना वेश्याव्यवसायाला लावलं जातं आणि त्यातून त्यांचे पिम्प्स किंवा त्यांचे जे ओनर असतात ते ते पैसे कमवायचा उद्योग करत असतात. त्यामुळं यामध्ये अतिशय मोठं नुकसान याच्यामध्ये होतं आणि त्यांचं वैयक्तिक लाईफ तर खराब होतच होतं, पण ॲज अ समाज म्हणून सुद्धा मोठं नुकसान होतं. त्यामुळे अशा लोकांना प्रोटेक्ट करणं आणि त्यांच्यावर होणारा अन्याय दूर करणं आणि योग्य ते ॲक्शन घेणं हे आपलं पोलिसांचं काम आहे आणि पोलीस त्यामध्ये करत असतं. पण सगळ्यात महत्त्वाचं की आपण सर्व याकडं कानडोळेपणा करतो किंवा दुर्लक्ष करतो. तसं करता कामा नये. आपल्या सर्वांना यामार्फत मी आव्हान करू इच्छितो आणि त्या अगोदर जे जे लोक यामध्ये इन्व्हॉल्व आहेत की ते त्यावर नक्की कारवाई होते. मग ते हॉटेल मालक असो, स्पा मालक, स्पाचे इन्चार्ज असो, घर मालक जे रेंट घर देत आहेत ते असो, यांच्यावरही यामध्ये अंतर्गत कारवाई होऊ शकते आणि कस्टमरवर देखील कारवाई होते. आणि म्हणून आपल्या सर्वांनी याकडं फार काळजीपूर्वक पाहायची गरज आहे आणि सिरियसली पाहायची गरज आहे. आणि काही माहिती असेल तर आपण पोलिसांना कळवली पाहिजे, जेणेकरून पोलीस अतिशय चांगल्या तऱ्हेने त्यामध्ये कारवाई करू शकतील. मानव तस्करीसारखा विषय आमचे माननीय CP sir Ravindra Singhal सरांनी अतिशय गंभीरतेने घेतलेला आहे आणि यामध्ये ऑपरेशन शक्ती नागपूर शहर अंतर्गत सुरू करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये पूर्ण अवेअरनेस असो, लोकांना सेन्सिटाईज करणं असो आणि ॲक्शन असो, असे ट्रिपल अँगलनं त्यामध्ये काम चालू आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला आव्हान करतो की आपल्याला अशी काहीही माहिती असेल तर आपण पोलिसांना ती शेअर करा, त्यावर अतिशय गंभीर आणि कडक अशी कारवाई होईल.